तर आमचं काम एवढंच आहे की तुमचा ऊस आणणे, तो ऊस गाळणे, त्याची साखर काढणे, त्या साखर काढल्यानंतर डिस्लरीतून उत्पादन काढणे, त्याचं शेतकऱ्यांचे पैसे देणे, कामगारांचे पैसे देणे आणि तुमचा कारखाना लवकरात लवकर कर्जमुक्त करणे, एवढंच आमचं काम आहे. रोज कुणी काही बातम्या देऊ त्याकडे कुणीही लक्ष न घालता आपल्या कारखान्याचं पाच लाख ते साडेपाच लाख कसं क्रशिंग होईल ह्याच्याकडे सभासदांनी लक्ष द्यावं अशी माही सर्व सभासदांना ओंकारतर्फे आणि सहकार शिरोमणी शंकरराव काळे कारखान्यातर्फे, वसंतराव काळे कारखान्यातर्फे विनंती करतो. आपला उद्देश काय आहे की पाच लाख क्रशिंग करणे. जिल्ह्यात आपण ठरलेलंच आहे की जिल्ह्यात कुणीही किती बाजार दिला तरी उच्चांकी बाजार हा ओंकार ग्रुप देणार, हे आपण पहिल्यांदा जाहीर केलेलं आहे. त्यामुळे ज्यांना किती बाजार द्यायचा आहे तेवढा देऊन द्या, आपण उच्चांकी देणार म्हणजे देणार. पंधरा दिवशी पेमेंट, एच एन टी वाहतूकदारांचे पेमेंट, कामगारांचे पगार, त्यात कोणतीही अडचण आपल्याला येणार नाही साहेब. पैसे कुठून आले, काय आले, बऱ्याच लोकांना शंका आहेत, म्हणजे आमच्याकडे पैसे कुठून आले, काय झाले. एखाद्या मराठी माणसाकडे पैसे आले एवढं अडचण व्हायची काय कारण आहे कुणाला? रिलायन्सकडे लाखो कोटी ते कोणी विचारलं नाही कसे आले ते. बोत्रे पाटलाकडे पैसे आले म्हणजे एवढं काय अडचण कोणाला, म्हणजे इतकी अडचण. आणि जास्त कल्याणरावचा कारखाना घेतल्यानंतर एवढी लोकांना अडचण आली, ही म्हणजे मला विशेष वाटते. एवढंच मला सांगायची, चांगली लोक आहेत, हे जर चांगली नसते त्यांनी पण कारखाना चालवला असतं, पण कारखानदारीत प्रामाणिक राहून किंवा सरळ चालून हा कारखाना चालत नाही, त्याला थोडं स्ट्रीट राहावं लागतं. ह्यांचा स्वभाव वेगळा आहे, ते सगळ्यांना खरं सांगतात, सगळ्यांना बरोबर घेऊन चालतात. तर कारखानदारीत थोडंसं व्यावसायिक पद्धत आणावं लागेल आपल्याला. तर ऊस सगळ्यांनी रिकव्हरीचा आपल्या कारखान्याला घातला पाहिजे, थोडं थांबलं पाहिजे आणि पाच लाख गायब करणे ह्या सभासदांचं, संचालक मंडळांचं नियोजन पाहिजे साहेब. आम्ही शंभर टक्के तुम्हाला बाजार द्यायला कमी पडणार नाही, तुमचं ऊसाचं पेमेंट द्यायला कमी पडणार नाही, नियोजनाप्रमाणे तोडणी वाहतूक आमची चांगली आहे, हे सर्व गोष्टी आम्ही करणार आहे. आणि लोक म्हणतात तुम्ही कारखाने घेत चाललात, कारखाने घेत चाललात. आम्ही कोणताही नवीन कारखाना उभा केला नाही साहेब महाराष्ट्रामध्ये. मी कोणताही नवीन कारखाना कधीही उभा केलेला नाही. पण जसे संत सहकार महर्षी वसंतराव काळे यांनी स्वप्न होतं हा कारखाना उभा केला, तो वैद्यनाथ सहकारी कारखाना गोपीनाथ मुंडेचं स्वप्न होतं, कर्मजी बाजीराव पाटील यांचं स्वप्न होतं, प्लस आमचे जे शिवाजीराव निलंगेकर पाटील ते मुख्यमंत्री होते, त्यांचं स्वप्न होतं, परत सातपुड्याचे पी के अण्णा पाटील, असे जुने कारखाने त्यांनी मेहनतीने सायकलीवर जाऊन गाड्यावर जाऊन हे कारखाने उभा केले आहेत. ते कुणीतरी चालवले पाहिजेत ना, ते चालवण्यासाठी आपण हे कारखाने चालवते, त्यातून पैसे भेटावेत, आम्ही लई मोठे व्हावे असा काही उद्देश नाही. त्यामुळे हा कारखाना सभासदांचा आहे, सभासदांचा राहणार आहे आणि सभासदांचा राहील. त्यासाठी मी सर्व शेतकऱ्यांना, सभासदांना, या भागातील सर्व लोकांना विनंती करतो की जास्तीत जास्त ऊस गाळपासाठी तुम्ही सहकारी शिरोमणी आपला वसंतराव काळे कारखान्याला दिला पाहिजे. आणि तुमच्या वजनाचं तर आम्ही सगळ्या जग जाहीर किंवा पेपर आउट केलेले आहेत, तुम्ही कुठूनही वजन काटा करून आणा आणि आमच्या कारखान्यावर घाला.
कोणत्याही शेतकऱ्याचं वजन मारले जाणार नाही, पेमेंट ठेवले जाणार नाही. फक्त विश्वास ठेवणे आणि आम्हाला ऊस जास्तीत जास्त घालणे हे आम्हाला तुम्ही सहकार्य करावं. पैशाच्या बाबतीत आमच्याकडे आता अडचण काहीच नाही सर. आम्ही आता कल्याणरावांना सांगितलं किंवा आता अजितदादांनी पण तो उल्लेख केलेला आहे, देवेंद्रजींना पण ते सर्व माहिती आहे की आपण कॉपरेटिव्हला तुम्हाला मार्केटमधून पैसे आणणं शक्य नाही, पण आम्ही प्रायव्हेट असल्यामुळे आम्हाला I P ओच्या माध्यमातून झिरो टक्के म्हणजे शून्य टक्क्याने हजारो कोटी आम्हाला उपलब्ध होऊ शकतात. ते हजारो कोटी घेऊन आम्ही तुमचा कारखाना शंकररावजी काळे आपला वसंतरावजी काळे सहकारी साखर कारखाना नील करण्याचा किंवा कर्जमुक्त करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. पण ते करत असताना सभासदांची काय जबाबदारी की त्यांचा ऊस तुम्ही आपल्या कारखान्याला घातला पाहिजे, नाहीतर टोळी नाही आली दोन दिवस राग येतो लोकांना, लगेच दुसऱ्या कारखान्यात टोळी बसवतात. तर असा राग न मनात दोन तीन वर्ष तरी राग थोडासा बाजूला ठेवून शेजाराचा गेला तर तुमचा पण ऊस जाणार आहे. तरी थोडंसं नियोजन थोडं थांबलं पाहिजे आपल्या कारखान्यासाठी. आणि आपल्या कारखान्यासाठी जर तुम्ही थांबलात, पाच साडेपाच लाख गाळप केलं तर शंभर टक्के जे वसंतराव काळेंचं कल्याणराव काळेंचं जे स्वप्न आहे की हा जिल्ह्यातील चांगला कारखाना, कारण की इथं डिस्टलरी आहे, कोजन आहे, प्लॅन्ट पण चांगला आहे आणि कर्मचारी सगळं शंभर टक्के चांगले आहेत सगळे. तर सगळ्यांनी जर असं कर्मचारी, आमचा ग्रुप, सभासद, कल्याणराव काळेंचे सर्व संचालक जर एकत्र आलो तर शंभर टक्के कारखाना चालायला काय लागत नाही. त्यामुळं मी सर्वांना परत एकदा जास्त न बोलता विनंती करतो की सर्वांनी ह्या कारखान्याला ऊस घालावा. बाजारभावाविषयी कुणीही चिंता न करता जिल्ह्यात उच्चांकी बाजार आपली परंपरा आपण शंभर टक्के ठेवू. पंधराव्या दिवशी पेमेंट आणि कोणत्याही लोकांचं पेमेंट राहणार नाही ह्याची ग्वाही मी आमच्या ग्रुपतर्फे देतो आणि माझे संप लांबलेलं थोडंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.